आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषद कन्या शाळा दाभाडी येथे प्रभात फेरी, ध्वजारोहण, संगीतमय कवायत, विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा इत्यादी सर्व उपक्रम उत्साही व आनंदी वातावरणात राबवण्यात आले. या मंगलमय क्षणी गावाचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच प्रमोद निकम, उपसरपंच अभिजित निकम, केंद्रप्रमुख दीपक हिरे, हरी निकम, ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सामाजिक कार्यकर्ते अमोल रामदास निकम व सर्व ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, अंगणवाडी सेविका, सर्व शिक्षक भगिनी तसेच आमचे उत्साही व आनंदी मुले आणि मुली उपस्थित होत्या. यावेळी ग्रामपंचायत सदस्य कुमुदिनी कैलास निकम यांनी दरवर्षीप्रमाणे सन 2024-25 या वर्षी प्रथम आलेल्या विद्यार्थिनी मातोश्री कैलासवासी गंगा भागीरथी छबाबाई भागा निकम यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गौरवचिन्ह प्रदान केले. श्रेया शिवानी मानकर चौथी प्रथम क्रमांक, गीतोनली रोहिदास देशमुख चौथी प्रथम क्रमांक, नंदिनी गोकुल पवार तिसरी प्रथम क्रमांक, पल्लवी सुनील मोरे तिसरी प्रथम क्रमांक, तानिया चेतन मोरे पहिली प्रथम क्रमांक. वरील कार्यालयाच्या सूचनेनुसार आज स्वातंत्र्यदिनी अंमली पदार्थ विरोधी दिन प्रतिज्ञा सर्व मान्यवर व उपस्थितांच्या समवेत घेण्यात आली. त्याचबरोबर मेहमूद अन्सारी यांनी जिल्हा परिषद कन्या शाळेत स्वातंत्र्य सैनिक मौलाना अब्दुल कलाम आझाद यांची प्रतिमा शाळेत भेट दिली. सामूहिक कवायतीचा कार्यक्रम अतिशय उत्साही वातावरणात सादर करण्यात आलाय. स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक भगिनींनी मेहनत घेऊन कार्यक्रम उत्साहात पार पडला.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.